नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मधुकर गवळी, ओम गायत्री नर्सरी, राहणार उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, maharshtra. आम्ही गेल्या 13-14 वर्षापासून ओम गायत्री नर्सरी हा भाजीपाला रोपवाटिका व्यवसाय सुरू केला आहे आणि उत्कृष्ट दर्जाची भाजीपाल्याची आणि फळांची रोपं तयार करून मी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि त्याच्यामध्ये सर्व नामांकित कंपन्यांची रोपं आम्ही तयार करून शेतकऱ्यांच्या मागणीनुसार बुकिंगप्रमाणे, शेतकऱ्यांच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही पोच करत असतो. आत्ता हा जो काही सीझन आहे हा कलिंगडाचा आणि खरबुजाचा सीझन आहे. या सीझनमध्ये सर्वच कंपन्यांच्या टरबुजाची, खरबुजाची रोपं उपलब्ध आहे. परंतु आत्ता जी काही आपण रोपं पाहत आहोत ते ऑर्डर सीडचे विजय आणि विराट ह्या व्हरायटीची रोपं तयार आहेत. विजय ही व्हरायटी डिसेंबरच्या अगोदर म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि 15 डिसेंबरपर्यंत लागवड केली तर चालते, त्याला चांगला कलर येतो, चांगली क्वालिटी होते. आणि इथून पुढं 15 डिसेंबरपासून पुढे मार्चपर्यंत जी काही विराट नावाची जी काही व्हरायटी आहे ऑर्डर शीटची, त्या व्हरायटीची जर लागवड केली त्याची साईज चांगली बनते, त्याच्याबरोबर कलर चांगली येतो आणि त्याची किपिंग क्वालिटी चांगली आहे. व्यापाऱ्याला त्याचबरोबर पुढं कस्टमरला, खाणाऱ्यांपर्यंत त्याची चव किंवा किपिंग क्वालिटी ही अतिशय चांगली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांची पसंती ह्या व्हरायटींना जास्त आहे. आणि ह्या सर्व व्हरायटींची उत्कृष्ट दर्जाची रोपं आमच्याकडं उपलब्ध आहे. ज्या कोणी शेतकरी बांधवांना या व्हरायटींच्या रोपांची गरज असेल तर आमच्या ओम गायत्री नर्सरीशी संपर्क आपण साधू शकता.
Ardour सीडचं विजय आणि विराट kaliangad म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी व नर्सरी बांधवांच्या पसंतीची नंबर 1 व्हरायटी. खरेदीसाठी संपर्क ओम गायत्री नर्सरी, उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमचा संपर्क क्रमांक 7507771631. आमचा दुसरा क्रमांक 7507771632. लक्षात ठेवा, kaliangad पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seeds विजय व विराट kaliangad.